नमस्कार, तुमचं प्रत्येकाचं खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. बेसिकली तुम्ही प्रत्येकाने आजपर्यंत खूप वेट केलेला आहे आजच्या व्हिडिओसाठी, कारण की आपण एक सिरीज कंटिन्यू केली होती ज्यामध्ये टेन्सेस आपण सुरुवातीला फिनिश करणार आहोत. बरं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे tense एक्झॅक्टली शिकून होणार काय, तर तुम्ही कुठलीही एक्झामसाठी प्रिपेअर करत असाल, कुठल्याही प्रकारचं तुम्हाला प्रेझेंटेशन वगैरे द्यायचं असेल, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता प्रत्येकाच्या आता एक्झाम्स पाहायला मिळत आहेत. आता येत्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये आता दहावी आणि बारावीचे सर्व पेपर सुरू होऊन जातील आणि त्यांना आता ग्रॅमॅटिकल कन्सेप्टचं आता टेन्शन यायला लागलेलं आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्या गोष्टी कव्हर करणार आहोत आता. तर आजचा आपला जो काही tense असणार आहे व्हिडिओमधला, तर तो आहे simple future tense. Basically सगळे tense ज्यावेळेस आपण शिकणार आहोत किंवा आतापर्यंत जे काही शिकलेलो आहोत, एक गोष्ट तर आपण प्रत्येक जणांनी क्लिअर केलेलं आहे की कुठलाही tense शिकण्या अगोदर तो एक का शिकायचा हे महत्त्वाचा प्रश्न आहे. ओके, आता आपला आजचा जरी simple future tense असेल तरी तो शिकण्यामागचं लॉजिक लक्षात घ्या. ज्यावेळेस तुम्हाला भविष्यातली एखादी गोष्ट प्रेडिक्ट करायची, ज्यावेळेस होणाऱ्या एखाद्या गोष्टी तुम्हाला संदर्भ द्यायचा आहे एखाद्या फ्युचरमधला, म्हणजे फॉर एन एक्झाम्पल, आता एक्झाम्पल तसं बरेचसे पाहणार आहेत त्यामुळे निश्चिंत राहा. थोडक्यात सांगू का, तर कुठल्याही प्रकारची भविष्यातली घटना तुम्हाला आत्ता सांगायची असेल तर त्यावेळेस simple future tense चा वापर केला जातो. याचा फॉर्म्युला एकदा तुम्ही पाहू शकता. तर याचा फॉर्म्युला रेग्युलरली आपल्या बाकी सब्जेक्ट सॉरी बाकी टेन्सेस सारखा इथं सब्जेक्टसोबतच सुरू होत आहे. तर subject plus will plus V one आणि remaining part of the sentence, ज्याच्यामध्ये ऑब्जेक्ट आणि ॲडवर्ब येतं, ते तुम्हाला वाक्याच्या शेवटी नेहमी पाहायला मिळतं. तर वाक्य कसं बनतं लक्षात घ्या कधी पण या simple future tense चं. तर जेव्हा कधी कुठल्याही वाक्यातील कर्ता तुम्हाला घ्यायचा आहे, तुम्हाला हे माहिती असणं आवश्यक आहे की वाक्याचा कर्ता कोणता आहे. तर वाक्याचा कर्ता ओळखण्यासाठी तुम्हाला अजून एक व्हिडिओ तुम्हाला ड्रॉप करतोय मी ते आय बटनावरती, तर तो व्हिडिओसुद्धा व्यवस्थित पहा, कारण की त्यामध्ये मी एक्झॅक्टली इन्फॉर्मेटिव्ह जे काही कर्ते असतात ते एक्सप्लेन केलेले आहेत. तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तो सुद्धा पाहायचा आहे. आणि त्याच्यानंतर जर लिंक नाही लागली तर हा परत व्हिडिओ पाहायचा आहे, सो that तुम्हाला क्लिअर कट होऊन जाईल सगळं. तर आता कर्ता तर क्लिअर झालाय, पण जेव्हा कधी तुम्हाला भविष्य दर्शवायचं त्यावेळेस तिथं फक्त तुम्हाला विल पाहायला मिळते, बरोबर? हां, तर विल फक्त स्पीकिंगसाठी महत्त्वाचं आहे, त्याच्यामध्ये शाल सुद्धा वापरलं जातं. म्हणजे तुमचा फॉर्म्युला जर पाहायचा झाला तर तो बनतो सब्जेक्ट शाल will किंवा आणि त्याच्यानंतर व्ही वन आणि नंतर remaining part of the sentence, वाक्याचा उर्वरित भाग, त्याच्यामध्ये ऑब्जेक्ट आणि ॲडवर्ब पाहायला मिळतं. तर तुम्ही शाल का वापरायचं ते सांगतो मी तुम्हाला. जेव्हा कधी वाक्यातील कर्ता आय आणि वी असेल तेव्हा शाल वापरू शकता, पण विलचं तसं काही नाही आहे. विल तुम्ही सगळ्या कर्त्यांसोबत वापरू शकता. With each and every subject you can use your helping verb which is will, but you are allowed to use your shall with I and we only. त्या दोनही कर्त्यासोबत तुम्हाला शालच वापरावं लागणार आहे, त्याच्या पर व्यतिरिक्त पर्याय नाही आहे. ओके, पण तसं विलचे काय कंडिशन नाही आहे, विल तुम्ही प्रत्येक कर्त्यासोबत वापरू शकता. आता इथपर्यंत तर प्रत्येकाला क्लिअर आहे की सर सब्जेक्ट लक्षात आला आहे आम्हाला, त्याच्यानंतर शाल विल कधी वापरायचं ते लक्षात आलंय, simple future tense का वापरायचं हे सुद्धा लक्षात आलंय. पण क्रियापदाचं काय, तर क्रियापदाचं इथं पहिलं रूप इथं वापरलं जाणार आहे. Here we are going to use first form of main verb, ज्याच्या मदतीने आपल्याला वाक्यात कोणती घटना घडणार आहे, कोणती क्रिया असणार आहे हे ओळखायला मदत होत आहे. आता ओके, वाक्याचा रिमेनिंग पार्ट जर म्हणायला जाल तर कधी कधी काय होतं, वाक्याचा उर्वरित भाग वाक्याच्या सुरुवातीला सुद्धा घेतला जाऊ शकतो. You can take your remaining part of the sentence in starting of sentence. Okay, त्याच्यामुळे एवढं काय प्रॉब्लेमॅटिक नाही आहे तुमच्या वाक्याचा उर्वरित भाग. तर that's it, एवढं तुम्ही लक्षात ठेवलं तरीसुद्धा चांगलं आहे. आता याचे काही उदाहरणं पाहूयात. त्याचं पहिलं उदाहरण जर घ्यायचं झालं तर समजा उदाहरणार्थ मी यूट्यूबवर व्हिडिओ पाहिल, मी यूट्यूबवर व्हिडिओ पाहिल म्हणजेच काय, I will watch video on YouTube, I will watch video on YouTube. त्यानंतर तो तो उद्या क्लासला जाईल, तो उद्या क्लासला जाईल म्हणजेच काय, he will go to class tomorrow, he will go to class tomorrow. Okay, नंतर काय, ती पाहुण्यांसाठी चहा बनवेल, ती पाहुण्यांसाठी चहा बनवेल, she will make tea for guests, she will make tea for guests. आता इथपर्यंत क्लिअर आहे. थोडेसे प्लुरल पण काही examples घेऊयात. समजा उद्या तुम्ही उद्या तुम्ही क्रिकेट खेळाल, you will play cricket tomorrow किंवा tomorrow you will play cricket घेतलं तरी हरकत नाही आहे. त्याच्यानंतर अजून आपण म्हणू शकतो आपण आपण हळूहळू इंग्रजी शिकू, आपण हळूहळू इंग्रजी शिकू, we will learn English slowly. Okay, किंवा स्टेप बाय स्टेप म्हणले तरीसुद्धा हरकत नाही आहे. तर मित्रांनो, होता हा आपला आजचा simple future tense, ज्याच्या मदतीने तुम्ही भविष्यात घडणारी कुठलीही घटना लगेच मांडू शकतात. वाक्याचं स्ट्रक्चर परत एकदा लक्षात घ्या. सब्जेक्टपासून स्टार्ट होणार, विल येणार, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप येणार आणि वाक्याचा रिमेनिंग पार्ट इथं पाहायला मिळतो. वाक्याचा उर्वरित भाग कसाही घेतला तरी that's okay. अशा पद्धतीने आपल्या सिम्पल फ्युचर टेन्सचा जर तुम्ही उपयोग केला तर तुम्हाला कुठलंही वाक्य जे की भविष्याच्या संदर्भात असेल ते तुम्हाला प्रॉब्लेमॅटिक नसेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती पाहायला आवडेल हे सुद्धा मला कमेंटद्वारे सांगायचं आहे. ज्याच्या कमेंटला जास्त लाईक असतील तो आपला न पुढच्या व्हिडिओचा टॉपिक असेल. तुम्हाला खरंच आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल ना, हां, तर तुम्ही लाईक केलं आहे, बाय चान्स केलं नसेल तर लगेच लाईक करून माझा उत्साह वाढवायला विसरायचं नाही आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये, तुमच्या कॉलेज ग्रुपमध्ये म्हणा, तुमच्या फॅमिली ग्रुपमध्ये म्हणा, कुठलाही व्हॉट्सअप ग्रुप असेल तुमचा ज्याच्यात जास्त विद्यार्थी किंवा जास्त मुलं कनेक्टेड आहे तिथं हा व्हिडिओ ड्रॉप करा, याची लिंक सेंड करा, खाली शेअर बटनावरती क्लिक करून. काय बरं, कारण की हा व्हिडिओ मराठीत असल्या कारणानं सगळ्यांना सोपा जाईल समजून घेण्यासाठी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much.